हॅलो, हाय, नमस्ते. तर आज आहे नवरात्री. नवरात्रीचा आज पहिला दिवस आहे आणि मस्त बघा माझे घट वगैरे छान असे मांडून झालेले आहेत, पूजा वगैरे सुंदर अशी झालेली आहे. तर आज नवरात्रीचा पहिलाच दिवस आहे आणि आजचा रंग छान असा पांढरा आहे. तर मस्तपैकी छान असा मी वेअर केलाय व्हाईट कलरचा ड्रेस. तर ही या ड्रेसची जर तुम्हाला लिंक हवी असेल ना तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देते, ती चेकआउट करा. आणि सर्वप्रथम सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आजचा नवरात्रीचा स्पेशल असा दिवस आहे आणि आजचा पहिला दिवस आहे आणि मी जे आहे ते छान असं नऊ दिवसांचा उपवास ठेवलेला आहे. ह्या वर्षी टोटल अकरा दिवस आलेले आहेत. अकराव्या दिवशी जे आहे ते दसरा आलेला आहे. तर नवरात्री ही सगळ्यांना उत्साहाची जावं, छान असं ज्यांना ज्यांना गरबा वगैरे खेळायचंय आवडतं वगैरे त्यांनी नक्कीच खेळा, खूप सारं एन्जॉय करा. कारण की कसं आहे ना, लाईफ फक्त एकदाच येते आणि ह्या लाईफमध्ये आपण एन्जॉय नाही करणार तर कधी करणार. तर मस्तपैकी सगळ्यांनाही छान असं नवरात्रीच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. तर मस्तपैकी छान अशी पूजा झाली आहे, अगदी मन प्रसन्न झालेलं आहे. छान अशी मनासारखी पूजा, सगळं काही मनासारखं झालं ना, अगदी खूप छान वाटतं. तर माझी पूजा जी आहे ती कशा पद्धतीने मी केलेली आहे मी तुम्हाला दाखवते, चला त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. पण त्याआधी नवरात्री निमित्त स्पेशल असा छान असा मी उखाणा घेणार आहे. तर आज बघू शकता, जस्ट एक मनानेच ठरवलेलं आहे, असं काही कुठून वाचून वगैरे नाही केलेलं आहे. तर बघू कसा होतोय. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी विड्यांच्या पानांची माळ घालते आज, नितीन रावांचं नाव घेण्यास मला नाही लाज.
तर बघा मी ते जे आहे ते छान असं देवाची जी घट घटांची पूजा करण्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ना ते सगळं आधी रेडी करून घेत आहे. आणि ते मी वस्त्रमाळ बनवत आहे. घरीच माझ्याकडे कापूस होता तर त्याचं म्हटलं चला वस्त्रमाळ बनवूया, बाहेरून विकत आणण्यापेक्षा कधीही घरात बनवलेले खूपच चांगले. तर छान अशी वस्त्रमाळ बनवली आहे. तेवढी परफेक्ट नाही जमत पण आईकडून आई जसं करायची तसं बघून मी शिकली आहे. बऱ्याच साऱ्या आईकडून मी गोष्टी शिकलेल्या आहेत. तर चला म्हटलं त्याचा आज छान असा उपयोग झाला आहे. तर बघा इथे नागलीची पानं, नारळ, मटका, त्यानंतर देवीसाठी वेणी, हे सगळं लागणारं जे साहित्य आहे, चुनरी देवीसाठी वरती टाकायला किंवा हे धान्य, हे सगळं मिक्स धान्याची पुडीसुद्धा मार्केटमध्ये भेटते आणि घरातले सुद्धा मी थोडे धान्य घेतलेले आहेत ते सुद्धा मिक्स केलेत. आणि देवीचा शृंगार, हे सगळं साहित्य जे आहे बघा, छान असं हळदी कुंकू, कंडाफणी वगैरे, हा धागा जो आपल्याला मटक्याला लावायचा आहे, ही दुरडी, आणि त्याच्यामध्ये दोन पत्रावळी घेतल्यात कारण की जेणेकरून त्यामधलं पाणी जे आहे ना ते खाली येऊ नये, त्यासाठी दोन पत्रावळी मी टाकून ठेवणार आहे मध्ये. आणि अशा पद्धतीने जे आहे पहिले मी सगळी तिथली जागा स्वच्छ केली आणि मग मस्तपैकी एक माझ्याकडे हा प्लास्टिकचा पेपर होता जो स्टेशनरीमध्ये आपल्याला अवेलेबल असतो आणि तो भेटतो, तो मी घेतलेला आहे खाली, कारण की म्हटलं पाणी वगैरे सांडलं तरी जास्त असं ओलं वगैरे होणार नाही आणि पुसून घेता येईल त्याच्यावरचं.
तर छान असं बघा पूजेची तयारी चालू झालेली आहे मस्तपैकी. आधी मी खाली जे आहे ते जमिनीची पूजा करून घेतली, कारण की आता मी वरती किचनवरती करते, पण तरी ती तिथे जे आहे ते पूजा करण्यासाठी साईडचा प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती करत आहे. किचनवरती म्हणजे एक्झॅक्ट किचन किचनवरती नाही आहे, पण बाजूचा जो किचनचा प्लॅटफॉर्म आहे तिथे करून घेत आहे एक्स्ट्राचा. तर आधी हळदी कुंकू वगैरे लावून पूजा केली, त्याच्यानंतर मी त्या माती वगैरे सगळी टाकून घेतली, मग मडक्यामध्ये पाणी वगैरे टाकलं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून छान असं हळदी कुंकू वगैरे वाहून, दुर्वा बेल फूल वगैरे वाहून छान अशी पूजा केली. मग ही जी पानं आहेत खाऊची पानं, ती सगळी पाच पानं जी आहेत त्याच्यामध्ये मांडून घेतली आणि मग त्याच्यावरती नारळ ठेवला. तर अशा पद्धतीने छान अशी साधी सिंपल आणि घरगुती पद्धतीने पूजा करून घेतलेली आहे. तर इथे जे आहे तर बघू शकता छान अशी माझी पूजा वगैरे मस्तपैकी घट जो आहे तो मांडून झालेला आहे. आणि हे धान्यसुद्धा मी छान असे मातीमध्ये व्यवस्थित टाकून घेतलेले आहेत. सगळी माती थोडीशी हलवून वगैरे घेतलेली आहे, कारण की धान्य उगवायला छान अशी मस्त पाणी जर मातीमध्ये रुजलेत बिये वगैरे तर धान्य आपलं छान येतं. आणि म्हणतात की जेवढं आपलं धान्य वगैरे छान येतं तितकंच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी संपत्ती वगैरे छान अशी राहते. तर त्याच्या त्यामागचं हे कारण आहे. आणि बऱ्याच साऱ्या काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला आरामात कधीतरी सांगेन की नक्की काय असतं याचं महत्त्व आणि ते घटाचं महत्त्व काय आहे. तर बघा माझी पूजा झाली आणि मी ते धान्य वगैरे टाकले. मातीवरती छान असं पाणी शिंपडून घेते, म्हणजे मस्त ओलावा निर्माण होईल आणि मस्त धान्यांना मोड येईल आणि त्यानंतर ते मस्त उगवले जातील. तर छान असं मी ते देवीला जे आहे ते ग मस्तपैकी सगळे फ्रूट वगैरे पाच फळं जी चुनरी आणली होती ती सुद्धा मी देवीच्या अंगावरती छान अशी म्हणजे असं नारळावरती ठेवून घेतलेली आहे. आणि हे देवीचा शृंगार वगैरे जे ओटीचं सामान वगैरे आहे ते सुद्धा एक साईडला ठेवून देवीला छान असं हळदी कुंकू वाहिलं आणि म्हटलं की यावर्षी जे आहे ते घरामध्ये सुख समृद्धी भरभरून येवो.
तर आजची पहिली माळ आणि आज पहिली माळ जी आहे ती विड्यांच्या पानांची घालतात, म्हणजे ही खाऊची पाने आहेत त्याची माळ घालतात. तर इथे मी नऊ पानांची छान अशी ही पहिली माळ घातलेली आहे. आणि आजचं जे देवीचं स्वरूप आहे ते म्हणजे कारण की नऊ दिवस जे आहे ना दुर्गा देवीच्या वेगवेगळ्या नावाने दुर्गा देवीची पूजा केली जाते. तर आज शैलपुत्री नावाने जी ही पर्वतराज हिमालयाची कन्या देवी पार्वतीचे स्वरूप मानले जाते, तर शैलपुत्रीचा आज आहे. तिथे मी जे शैलपुत्री देवी आहे तिला छान असा तुपाचा, गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवला जातो. तर गाईच्या तुपाचा नैवेद्य छान असं मी अर्पण केला आहे आणि माझी पूजा वगैरे झाली, आरती वगैरे छान अशी करून झाली. तर बघा इथे मी आरती वगैरे खूप छान अशी केली होती, पण मी काही व्हॉइस वगैरे दिला नाही आहे. तर अशा पद्धतीने माझी पूजा वगैरे झाली आणि आजचा जो दिवस आहे, पहिली माळ आहे ती खूप छान अशी झाली. आणि आजचा होता व्हाईट कलर, तर व्हाईट कलरची मी सुंदर अशी दारासमोर रांगोळीसुद्धा काढलेली आहे. आणि मी सुद्धा व्हाईट साडी घालायला म्हटलं, साडी वगैरे घालत बसलं तर बाकीची कामं आवरणार नाहीत आणि पहिल्या दिवशी इतकी का सारी कामं असतात. तर म्हटलं दुसऱ्या दिवशीपासून आपण स्टार्ट करूया, पण पहिल्या दिवशी काही साडी मी घातली नाही आणि मस्तपैकी व्हाईट कलरचा ड्रेस होता तोच घातला. आणि मस्तपैकी माझी जी आहे ती आरती वगैरे करून झाली. विरूची बघा लुडबुड चालू होती मध्ये मध्ये, इकडून तिकडे तसं चालू होतं. तर अशा पद्धतीने छान अशी माझी आरती झाली आहे. तर अशा पद्धतीने पूजा जी आहे ती माझी खूप छान अशी झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीने मी जी पूजा आहे ती अशी माझी मांडणी केलेली आहे. आणि हा इथे मी दिवा आणला होता, तो अखंड दिवा मी जो आहे तो दसऱ्यापर्यंत ठेवणार आहे. तर मस्तपैकी जी माळ आहे ती मी इथे बघा देवाऱ्याला अशी वरती टांगलेली आहे.
आमचा छान डान्स करतोय आता बघा, हा बघा, हा कोणता डान्स करतोय रे?
आणि त्यानंतर विरूची मस्ती बघा, म्हटलं सगळं झालं तर विरूसोबत थोडा टाइम स्पेंड करूयात.
बघा आमच्या चिवाचं गाणं बघा, चिवाचं. <laughs> उई उई उई. हॅलो, हाय वीरू.
तुझी कंबर सारखी सिगी सिगी तुझी डिंपल.
डान्स करून दाखव की गाण्यात, डान्स करून दाखव.
एक नंबर तुझी कंबर चाल शिगी शिगी. दाखव दाखव दाखव.
आमच्या वीरूने किती छान असं मस्तपैकी गाणं म्हणून दाखवलेलं आहे, छान असा डान्स सुद्धा केलाय, है ना वीरू? आता काय करतोयस तू?
हा. बुक घेतोय म्हणून.
बघा, स्कूलमधून आलं ना की आम्हाला खूप अभ्यास करायचा असतो, आम्हाला बुक वगैरे सगळे काढून चेक करायचं असतं. तर वीरूला होमवर्क दिलाय, आता वीरू होमवर्क सुद्धा करणार आहे, पण आईच्या घरी जाऊन होमवर्क करणार आहे, सोबत घेऊन जाणार आहे मी त्याची बुक. तर आज आहे नवरात्री आणि माझा आहे नऊ दिवसांचा उपवास. तर काय फराळाचंच खायचं आहे आम्हाला. आणि वीरू बघा, वीरू काय करतोय रे? किती अभ्यास करायचा बरं? बस झालं.
अजून
इकडे बघा, आपण एक फोटो काढू. हे सोना डिगी, इकडे बघ डिगी. आणि सुंदर अशी बघा दारासमोर मी व्हाईट कलरची रांगोळी काढलेली आहे. दर दिवशी असा तुम्हाला छान छान जो कलर आहे त्या दिवशी त्या कलरची रांगोळी पाहायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या रांगोळी दारासमोर काढल्या ना खरंच खूप सुंदर दिसतात आणि खूपच खूप छान असं मस्त वाटतं. आणि बघा माझी बाल्कनीसुद्धा इतकी छान भरली आहे. तर फुलं वगैरे बघून सगळं मन असं एकदम फ्रेश होऊन जातं. तर
वीरूने मामाला काय काय आणायला सांगितलं रे?
चॉकलेट, लॉलीपॉप, किंडर जॉय सगळे आणायला सांग.
सगळं आणायला सांगितलंय. आणि एवढं सगळं कोण खाणार आहे?
मी मी
बघा वीरूची मस्ती, लय नौटंकी झालंय आमचा वीरू आज. बघा वीरूची मस्तीच बघा,
इतका नखरे करतं काय सांगू. तर अशा पद्धतीने आजचा जो ब्लॉग आहे मस्तपैकी छान असं झालेला आहे. तर भेटूया अशाच छान छान नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, thank you so much for watching.
करतो.
ए.